स्मशानभूमीतील अतिक्रमण हटवण्यासाठी महिलांचे अन्नत्याग आंदोलन. buldhana जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील वेणी गावामध्ये दलित समाजाच्या स्मशानभूमीसाठी गेल्या वीस वर्षापासून अडीच एकर जमीन समाजाच्या ताब्यात आहे, ज्याची नोंद ग्रामपंचायतला असल्याचं सांगण्यात येत आहे. समाजानं या जागेवर झेंडा लावून कुंपण केलंय, मात्र सरपंच सचिव यांनी याच जागेतील एक गुंठा जमीन गावातील व्यक्तीच्या नावावर केल्याचा आरोप महिलांनी केलाय. हे अतिक्रमण काढण्यात यावं, जमिनीवर केलेलं कुंपण आणि झेंडा कायम ठेवावा या मागणीसाठी तेवीस महिलांनी बुलढाण्यात अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा महिलांनी घेतलाय.
मी इंदुबाई उद्धव कटारे, मी राहणार वेणी. आमच्या ताब्यात वीस वर्षापासून अडीच एकर जमीन आमच्या ताब्यात आहे. त्याच्यात आमची मशानभूमी आहे आणि मी एका बाजूने आम्ही त्याच्यात निळा झेंडा लावलेला आहे आणि एका बाजूने आम्ही चौकून त्याला तार कुंपाऊंड केलं. आणि या ग्रामपंचायतीवाल्या लोकांना काय केलं, तो श्याम जाधव आहे आमच्या माघारी त्याच्या नावावर एक गुंठा जमीन केली, तर आम्हाला ते पटलं नाही. तर त्याच्यात फक्त कारणीभूत कोण आहे? ग्रामसेवक, आ, सरपंच, हे लोक. ते आमचं त्याचं म्हणणं आहे की यानं निळा झेंडा काढाव, कंपाऊंड काढाव आणि वीस वर्षापासून आमच्या ताब्यात येते. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ते आमचं आमच्या ताब्यात यावं आणि आमच्या नावाने यानं करून द्यावा. आमची एवढीच मागणी आहे फक्त, बाकी काही पाहिजेत नाही आम्हाला.
मागण्या मंजूर नाही झाल्या तुमचा पवित्रा काय असणार?
तर आम-, आमची मागणी जर मंजूर नाही झाली तर आम्ही तो उपोषणाला बसले तर आम्ही कलेक्टरच्या सामने जाऊन तिथं जीव सोडून देऊ, पण आम्ही घरी जाणार नाही, काळं तोंड दाखवणार नाही आम्ही आमच्या जनतेला.
आपला विदर्भ लाईव्ह साठी देवानंद सानप, buldhana.